तर बा मी आलो काजूचं झाड पाहायसाठी. आपल्या इकडच्या लोकांना काजूचे झाड कसे असतात ते माहिती नाही ना, दाखवतो मी तुम्हाला सगळ्याला काजूचं झाड कसं असतंय. हे पहा, काजूचं झाड होय हे. याला एक फूल येते, एक फळसुद्धा येते. जो फूल येतं त्याला I think जाम म्हणतात आणि त्याच्यानंतर काजू येतो. तर त्याला हे इथे गोव्यामध्ये काजू बी म्हणतात. इकडे काजूच्या वर जे कवर असतं त्याला गर म्हणतात. सो हे असं दिसतंय. मी तर पहिल्यांदाच पाहिला, गोव्यामध्ये होतं तेव्हा पाहिला होतं, पण आता तुमच्या सगळ्यांना दाखवून राहिलो. तर दिस कॉल्ड काजू चं झाड. माझ्यासोबत काका आहेत. काका मला सांगा या झाडाला कधी हे येणार?
आता म्हणजे आज डिसेंबर जानेवारी नाही महिना, जानेवारी फेब्रुवारीच्या 1-2 तारखेपासून चालूच होणार.
हां हां,
म्हणजे ह्या महिन्या हो महिना संपला की चालूच.
ह्या महिन्यात संपला की चालू होणार.
डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी महिन्या, फेब्रुवारी मग फेब्रुवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे मे म्हणजे म्हणजे हळूहळू 2-3 महिने तरी.
हम्म, हम्म. इकडे कसं विकतात ते काजू म्हणजे?
ते म्हणजे कसा दर तरी ते नुसतं ह्याला लागणार फळ ते काढून त्याचं ते हे टाकून देतात.
हम्म, हम्म, हम्म. ते बिया बियासारखं असतं.
हां, फक्त बी फक्त.
आतमध्ये आपण ज्याला काजू म्हणतो ना, ते ते ॲक्च्युली पांढरं पांढरं ज्याला आपण काजू म्हणतो ते त्याला काजू गर म्हणतात.
हा काजू गर, आम्ही याला फक्त काजू म्हणतो याला, याची काजू आणि नंतर त्याचा काजू गर, त्याचा दर दर वेगळा आहे.
हां हां हां
हेही काय 100च्या एक कसा रेट असेल तो गेल्या वर्षी.
हां. ते काजू कसे काढतात तुम्हाला सांगू का? ते काजू कवर जसं आपण अक्रोड जसं फोडतो ना, तसं काजूचं कवर.
ते आम्ही घरगुती, ते घरगुती आम्ही कवर हे फोडतो, आगेमध्ये टाकून फोडतो.
हां हां हां.
आणि आता सगळ्या फॅक्टरी चालू असल्यामुळे त्यांना आगेमध्ये ते गरम करतात, परत त्यांना गरम करून त्याला मशिनरी आहे त्या ऑटोमॅटिक त्याला ते चिमट्यान काढते आणि आतला तो गर कुठेतरी.
हम्म, हम्म. काढतात अक्रोडसारखं. तसं इकडे ना हे भाजून सुद्धा खातात ते आणि मस्त लागतं ते. मला काका सांगत होते की इथले लोक जे आहेत.
हां, भाजलेला एक नंबर, कारण की भाजून जो खातो आम्ही तो म्हणजे आपला म्हणजे अगदी हे करत भाजताना सुद्धा ते व्यवस्थित जाळ म्हणजे थोडंसं थोडंसं घालून ते व्यवस्थित भाजलं पाहिजेत.
हम्म, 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 हम्म,
आणि ते भाजून ते थोडा उशीर अर्धा तास झाल्यानंतर नंतर ते फोडायचं, थंड व्हायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. आता आपल्या इकडे तर काजू नुसतंच ते पॅकेटमधले भेटतात, तर असे काजूच्या झाडं तर आपण पाहिलेच नसणार. <laughs> ॲक्च्युली काका एक कुठली भाषा बोलतात सांगू का? चंदगडी भाषा बोलतात, जी कोल्हापूरच्या चंदगड तालुक्यात बोलली जाणारी भाषा आहे. हा जो एरिया आहे चंदगड, जिथे मी ॲक्च्युली हेरे गावाजवळ आहे. चंदगडपासून हा रोड कुठे जातो? हेरे गावाकडे जाणारा रोड आहे. हेरेपासून मग पुढे नांदवड,
नाही नाही, हिऱ्यापासून तिलारी, पारगड, तिलारी घाट, हा तो घाट प्रसिद्ध आहे की
तिलारी घाट. येस, हां तर हां, तर तिकडे जाणारा हा रोड आहे, दोडामार्ग, बरोबर.
दोडामार्ग घाट म्हणतात त्याला.
आणि हा ॲक्च्युली कोल्हापुरातला कोकण आहे जो मी पाहतो आहे, बरोबर काका? तर असं आहे बा, काजू कसं, काजू झाड कसं आहे ते मी तुम्हाला दाखवलंच, आणि काजू आल्यावर पण दाखवेन जेव्हा मी इथे परत येणार. सो. <laughs> So it's actually a mixture of language Varhadi आणि चंदगडी. So thank you very much काका, त्यांनी ॲक्च्युली मला इथपर्यंत आणलं. नुसतंच हे काजू फार्मसाठी मी इथं नाही आलो, तर ॲक्च्युली इथे शूट होता माझा म्हणून मी आलो होतो. आणि या भागात तर सगळे काजूचे झाड आहेत. So yes, thank you very much for watching this video. Bye, take care, bye bye.